काँग्रेस पक्षाची शहर संघटक आहे. आज मी 1 नंबर प्रभागमध्ये 40 वर्षाची रहिवासी आहे, तरी आत्तापर्यंत कुठला नगरसेवक नसताना आमच्या वार्डामध्ये सगळं दुर्गंधी पसरलेली आहे. तरी वारंवार मी झोनला, प्रत्येक झोनला मी फोन लावत असते. या ठिकाणी या हे महिला गेलेल्या, या ठिकाणी या ड्रेनेज भरलेले, या ठिकाणी या गटारी पण सुटलेले आहेत. तरी एकही अधिकारी 1 नंबरला गेले की 2 नंबरला जावा, 2 नंबरला गेले की 1 नंबरला जावा. माझा फोन असतो, प्रत्येक झोनच्या अधिकाऱ्यांना विचारा, तरी आमची दखल घेतली जात नाही. आमचं म्हणणं आहे की प्रशासनाला, आमचं म्हणणं आहे की सर्व आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधल्या सर्व सुविधा कराव्या आणि आमच्या पाठीची खंबीरपणानं आमचे भाऊ आणि आमचे दादा आहेत असं आम्ही स्वीकारून मी एवढे दोन दोन शब्द संपवते. जय.
प्रभाग 1मधील नागरी मूलभूत सुविधा जनसामान्यांना मिळाव्यात या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रभाग 1 नंबरमधील सर्व नागरिकांना एकत्र घेऊन आज हा मोर्चा काढलेला आहे. सदर प्रभागामध्ये नळ, दिवाबत्ती, ड्रेनेज, रस्ते या सर्व गोष्टीचा अभाव असल्यामुळे कारणाने त्या आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत, त्या सगळ्या गोष्टींना त्रस्त होऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आपण म्हणता तसं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, परंतु महापालिका निवडणूक न झाल्यामुळे प्रशासन सर्व अनेक ठिकाणी प्रशासन काम करतं. प्रशासनामधील मोजके जे अधिकारी असतात ते ज्यांच्या हलगर्जीपणामुळं वेळेत काम न झाल्यामुळं नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि या मोर्चाची दखल घेऊन निश्चितच ते अधिकारी या भागातील विकास करण्यासाठी, तिथले कामं करण्यासाठी पुढे येतील अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि निश्चितच सुजितने जे केलेले आंदोलन आहे ते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, आमच्या राज्याचे प्रदेश अध्यक्ष असतील सुनील तटकरे साहेब असतील, त्यांच्याकडे आम्ही पोचवू आणि प्रशासनाला हे कामं करण्यास भाग पाडू.
रोड म्हणले सुरू करा.
या इकडं.
जय भीम. मी सुजित अवघडे, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष. मी प्रभाग क्रमांक 1 मधील समस्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमच्या भागातील कामं मंजूर झालेली आहेत. सर्व मंजूर टेंडर वगैरे मंजूर होऊनसुद्धा आमच्या भागातील कामं होत नाहीत. ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे, तसेच पाण्याची पण खूप मोठी समस्या आहे. वारंवार आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहे, त्यांना येऊन समक्ष येऊन त्यांनी बघून पण गेलेले आहेत, तरी पण कुठलेच कामं होत नाहीत. जर त्यावेळेस जाईल त्यावेळेस फक्त आश्वासनावर आश्वासनं दिले जातात की आज होतील, उद्या होतील, परवा होतील, असं वारंवार आश्वासनं दिलेले आहेत. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, त्यामुळं आमच्या प्रभागात खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. तिथं असे रस्ते पण नाहीत, ॲक्सिडेंट होतात, लहान मुलं शाळेला येतात जातात, पडण्याची शक्यता आहे. परत ड्रेनेज लाईन प्रत्येकाच्या घरात पाणी चाललेलं, प्रत्येकाच्या घरात पाणी साचलेलं आहे. पूर्ण महिला मिश्रित पाणी प्रत्येकाच्या घरात येतं. हे खूप मोठी समस्या झालेली आहे. त्यातून रोगराई पसरत आहे. बुद्धविहार आमच्या चौकातलं मेन मातोश्री चौक आहे, तो तर चौक पाण्याच्या दिवशी अक्षरशः पूर्ण एक एक दोन दोन फूट पाणी साचलेलं असतं. तिथं बुद्धविहार आहे, सांगून सुद्धा महापालिका प्रशासनाला वारंवार कळवतोय, तरी पण त्यांनी काय प्रतिसाद देत नाहीत. त्यामुळे हा मोर्चा काढलेला आहे. त्यांचा ह्या ह्याच्यातून मी निषेध व्यक्त करतो. हे कामं लवकरात लवकर झाली पाहिजे, नाही झाले तर यापुढे आम्ही महानगरपालिका बंद करू.
सत्ता तुमची असून तुम्ही आंदोलन करता.
सत्ता पण महापालिकेवर सत्ता नाही ना, महापालिकेवर सध्या हेच आहे ना, राज्यात आहे.
राज्यात आहे की.
हां, प्रशासक आहे महापालिकेवर, महापालिका प्रशासक. आम्ही महापालिका प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे.
नाही, प्रशासनाला तिथं जाण्यासाठी वहिवाटीला रस्ता नाहीये, नागरिकांकडून त्रास होतो असं काय त्यांचं प्रशासनाचं म्हणणं आहे, काय नाही?
आमच्या प्रभागात दोन दोन मजली बिल्डिंग होतात, त्यांना जायला रस्ता नाही. ह्या महापालिकेच्या ड्रेनेज लाईन करायला कसा काय रस्ता नाही? दोन दोन मजली आमच्या प्रभागात बिल्डिंग झालेले आहेत आणि होत आहेत, सध्या बांधकाम चालू आहेत. त्यांना रस्ता मिळतो, महापालिका प्रशासनाला कशामुळे मिळत नाही?
रमाबाई घरकुल आवाज.
आणि त्यांना आम्ही 10 वेळा बोलवतो, त्यांचा काय विषय, त्यांनी येत नाहीत गल्लीत, फक्त कारणं सांगायची कामं करतात.
ठीक.
हां.
चला.